मित्रांनो, सलग 6 महिने वैताग आणलेला पाऊस सध्या तरी गायब झालाय. पण या पावसाचा धोका पुन्हा असेल का? याचंच उत्तर देताना आपण महाराष्ट्रात नोव्हेंबरमधल्या थंडीची स्थिती जाणून घेणार आहोत. आता हवामानात झपाट्यानं बदल होतोय, त्यातूनच पुढचे काही दिवस आपल्या महाराष्ट्रात थंडी वाढत जाणार हे नक्की. पण थंडीचा कडाका महाराष्ट्रातल्या कोणत्या भागात जास्त असेल आणि पावसाचा धोका निर्माण होऊ शकतो का? याचंच उत्तर आपण भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेल्या अंदाजाच्या आधारे जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे हवामानात बदल होऊन थंडीची सुरुवात कशामुळे होते ही माहितीही आपण थोडक्यात देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हवामानशास्त्र विभागाने दिलेला अंदाज आणि विविध मॉडेलच्या नकाशांच्या आधारेच आपण हवामान अपडेट घेऊन येत असतो. मी पत्रकार या नात्याने एक माध्यम म्हणून आपल्यासमोर ते मांडत असतो. आपण पाऊस आणि हवामानाबाबत मांडलेले यापूर्वीचे अनेक भाकीतं प्रत्यक्ष परिस्थितीप्रमाणे ठरलेत. अगदी मागच्याच व्हिडिओत नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यानंतर थंडी येईल असं भाकीत आपण मांडलं होतं. त्याच आधारावर हाही व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद देता त्याबद्दल धन्यवाद, पण त्या तुलनेत सबस्क्रायबरची संख्या कमी असते. त्यामुळं हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, मान्सून पूर्व आणि त्यानंतर मान्सूनोत्तर या दोन्हीही प्रकारातला पाऊस यंदा जोरदार बरसला आणि लांबलाही. बंगालच्या उपसागरातलं चक्रीवादळ आणि अरबी समुद्रातल्या कमी दाबाच्या क्षेत्रानं थंडीवर अतिक्रमण केलं. पण पावसाळी स्थिती आता काही दिवसांसाठी का होईना निवळली आहे. त्यामुळं महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये पुढील काळात थंडीचा कडाका वाढत जाणार आहे, त्यात पावसाचा धोका पुन्हा असेल का, हे आपण पाहणारच आहोत. पण ते समजून घेण्यासाठी सुरुवातीला हवामानात अचानक होणाऱ्या बदलाचं कारणही थोडक्यात जाणून घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सोप्या भाषेत आणि ढोबळपणे सांगायचं झाल्यास हवामान कोरडं झालं म्हणजे वातावरणातून बाष्प निघून गेलं की तापमान आपोआपच कमी होत जातं. वातावरणात गारवा निर्माण होतो. पण गुलाबी थंडी पडण्यासाठी वाऱ्यांची दिशा महत्त्वाची असते. हे वारच शेकडो किलोमीटरवरून आपल्याकडं थंडी घेऊन येत असतं. म्हणजे महाराष्ट्रात कोरडं वातावरण झाल्यानंतर उत्तरेकडून दक्षिणेकडं वारं वाहायला लागलं की हवामान बदलत जातं. त्याचवेळी उत्तरेकडच्या राज्यांमध्ये गारवा पडला की हेच वारं महाराष्ट्रातही थंडी घेऊन येतं.
नोव्हेंबरमध्ये पुढचे काही दिवस वाऱ्याची स्थिती अशीच राहणार आहे आणि उत्तर भारतातलं तापमानही कमी होत जाणार आहे. त्यामुळंच महाराष्ट्रातही थंडी वाढेल असं दिसून येते. पण सर्वाधिक थंडी कुठं असेल, त्यात पावसाचा धोका असेल का, हे आता आपण पाहू. मित्रांनो, साधारणतः 20 नोव्हेंबरपर्यंतच्या हवामानाचा आढावा आपण आज घेऊ. म्हणजे या कालावधीतले भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेले काही नकाशे आपण पाहू. सुरुवातीला एक्सटेंडेड मॉडेलचे रात्रीच्या किमान तापमानाच्या अंदाजाचे हे नकाशे पहा. 20 नोव्हेंबरपर्यंतच्या या नकाशामध्ये निळा रंग असलेल्या भागात तापमानात घट असेल. निळा रंग सर्वत्र आहे, पण नीट पहा, हा रंग गडद होत गेलेल्या भागामध्ये या कालावधीत तापमानात जास्त घट होणार आहे. याच भागात थंडी जास्त राहील. त्यामुळं पावसाच्या अंदाजाचे नकाशे पाहण्यापूर्वी सुरुवातीला आपण थंडीचा जिल्हानिहाय आढावा घेऊ. मित्रांनो, 20 नोव्हेंबरपर्यंतची स्थिती पाहिली तर महाराष्ट्रात सर्वत्र तापमानात घट होणार आहे. पण सर्वाधिक थंडी कुठं पडेल याचं चित्र आता पहा. कोकण विभागामध्ये मुंबई परिसरासह ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये तापमानात जास्त घट होणार आहे. सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातही काही प्रमाणात तापमान कमी होईल. उत्तर महाराष्ट्राचं चित्र पाहिलं तर याच भागातून थंडीला सुरुवात झाली. पुढच्या 2 आठवड्यांच्या काळात नाशिक आणि जळगाव जिल्ह्यात थंडी जास्त राहणार आहे. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही तापमानात काही प्रमाणात घट दिसून येईल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पूर्व आणि दक्षिणेकडच्या भागात तापमानात जास्त घट असेल. कोल्हापूर, सोलापूर, पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यात थंडी जास्त राहणार आहे. सांगली आणि सातारा जिल्ह्यातही तापमानात काही प्रमाणात घट दिसून येईल. मराठवाड्याचं चित्र पाहिल्यास प्रामुख्यानं दक्षिण मराठवाड्यात थंडीचं प्रमाण जास्त राहील. धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात पुढच्या 2 आठवड्यात थंडीचं प्रमाण जास्त राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातही तापमानात घट होणार आहे. विदर्भामध्ये प्रामुख्यानं पूर्व विदर्भात थंडी जास्त राहण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांसह अमरावती जिल्ह्यात काही ठिकाणी थंडी वाढत जाण्याची शक्यता आहे. इतर जिल्ह्यातही तापमानात घट होण्याचा अंदाज आहे. मित्रांनो, पावसाच्या धोक्याबाबत म्हणाल तर पुढच्या 2 आठवड्यातल्या पावसाच्या अंदाजाचे हे नकाशे पहा. त्यात पावसाची शक्यता सध्या तरी कोणत्याही भागात दिसून येत नाही. याचाच अर्थ महाराष्ट्रात बाष्प राहणार नसल्यानं थंडीला पोषक वातावरण असेल. त्यामुळं चिंता करू नका. पण या काळात पावसाचा धोका वेगळ्या अर्थानं देशाच्या दक्षिण भागाला नक्कीच आहे. या भागात ईशान्य मान्सून हंगाम सध्या सुरू आहे.
तिथं हा पाऊस उपयुक्त असतो, पण तिथं या काळात पावसाचं प्रमाण काहीसं कमी होऊन पाऊस धोका देईल असंच दिसून येतंय. महाराष्ट्रात मात्र गुलाबी थंडीची अनुभूती मिळणार आहे. वातावरणातल्या मोठ्या बदलाचा आढावा घेऊन आपण पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.